तीन मैदानं पहिले harnya हा पैऱ्यामध्ये कोणाचा चांगला पलत असेल त्याला मी आमंत्रित करून त्याची गाडी पळवून घेणार आहे आणि ज्या गाडीला स्पीड लागेल तीच गाडी मी पुसेगावच्या मैदानासाठी सज्ज करणार. हात मारूनच त्यांनी सांगितलेला होता, तर त्याचा मी हा शब्द मी माझा harnya जो परत आहे तो परत तरी वायदी घेऊन तो त्याला दुखवेल असा शब्द मी तो परत भेट करणार नाही. त्याच्यामुळे मी हरण्यावरती गाडी बांधली ती आणि त्याला फेरा दिला. पण मला त्या फेऱ्यात एवढा अनुभव आला की पुढच्या वेळेला किंवा अजून एक दोन फेऱ्यांना हरण्याला गाडी बांधण्याची वेळ तो येऊन देणार नाही. वेळेस नाव फिरवला म्हणजे भुंगावरती, त्यावेळेस त्यांनी त्याच्या कॉन्फिडन्समध्येच नाव फिरवलं का आपण भुंगाची गाडी मारू शकतो आणि आम्हालाही विश्वास होता का आम्ही त्यांची मारू शकतो. हे खेळ आहे, एकामेकाची नावं दिलेली असतात. ज्यावेळेस समोरचा हिंमत करतो तर त्या हिंमताला पण ती दाद दिली पाहिजे. तर या पद्धतीनं आमची गाडी झाली. पण कुठेशीन तरी आता काय करता, मान भेटणं म्हणजे लय मोठी भाग्याची गोष्ट आहे. आता गेल्या वर्षी कुठेशीन तरी आपण नवीन होतो, पण नवीन असताना सुद्धा आपल्या हरण्याने ताकद लावली. कुठेशीन तरी एक सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आणि तो गुलाल हरण्याच्या आणि मालकाच्या डोक्यावरती पडून तो मानकरी झालो. यावर्षी कोणावरती सेवागिरी महाराज आशीर्वाद देतात आणि कोणाचा नंदी ताकद लावतो हे शेवटला आपण बोलू शकत नाही, कारण सर्वांचेच नंदी आहेत, हे आवडीचे आहेत. जिथं 2000 नंदी पलाला असतात तर ते 2000 नंदी त्या सेवागिरी महाराजांच्या मैदानाचे कॅपेटेबल आहेत. त्याच्यामुळं आपण त्यांना कोणाला दुभावना देऊ शकत नाही. जसे माझे आहेत तसे तेही माझेच आहेत.
नमस्कार मित्रांनो, ना शक्तिमान ना सुपरमॅन ना स्पायडरमॅन, I am Agriman म्हणजेच आगरी माणूस rajeshmhatre. आज आलोय आपला सर्वांचा लाडका चाहता, लाखो हृदयांचा ठोक्या harnya बैलाकडे. आणि आपल्या समोर बघितलं दादा hemant phulore बसले. आज हरण्याकडे येण्याचं खास विशेष म्हणजे 2024 जानेवारी महिन्यात harnya आणि घरणिकाचे राजांनी जो मानाचा hindkesari मैदान आहे तिथे प्रथम क्रमांक पटकावला होता आणि येणाऱ्या डिसेंबर 27 डिसेंबरला पुन्हा एकदा तो मैदान होतोय, म्हणजे प्रत्येक वर्षी हा मैदान भरतो आणि तिथे जो गुलालीचा मानकरी होतो तो सतत गुलाल घेत असतो असं मानलं जातो. तो चला आपण जाणून घेऊया आपण दादांकडनं की हरण्याची तयारी कशी आहे आणि त्यांनी नवीन खरेदीली शिवबैलाबद्दल जाणून घेऊया. तुम्ही समोर बघत असाल की 2024ला हरण्यानी ढाल प्राप्त केली होती. आम्हाला फोटोद्वारे मी तुम्हाला दाखवतो आणि आता आपण थेट दादाकडे जाऊ आणि माहिती करून घेऊ की कशी तयारी आहे. दादा सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
दादा, harnya हा मुंबई नाहीतर घाटावरती त्यांनी राज केलाय त्याच्या आपल्या पळण्याच्या जोरावरती. harnya जसा सुट्टीपासून सुटतो असा सूत कापतो की माहिती पडत नाही, एवढा त्याला स्पीड आहे. स्पीडचा बेताज बादशाह बोलला जातं हरण्याला. आणि मागच्या वर्षी पुसेगावचा मैदान harnya आणि धनिकीचा राजाने पटकावला होता. तर आत्ता 27 येणाऱ्या डिसेंबरमध्ये काय तयारी, कशी तयारी हरण्याची?
नाही, तयारी तर हरण्याची मी एकदम जोरात ठेवलेली आहे, कारण मी कुठेशीन तरी आता महिना सव्वा महिना झाला बैलाला आरामात ठेवलेला आहे. बैलाला एनर्जी म्हणून ग्लुकोज हे ते सर्वच गोष्टीची त्याची या चालू आहे. मी फेरेही त्याला दिलेले आहेत. आणि आता येणारा जो म्हणजे हे 2-3 मैदानं पहिले harnya हा पैऱ्यामध्ये कोणाचा चांगला पलत असेल त्याला मी आमंत्रित करून त्याची गाडी पलवून घेणार आहे आणि ज्या गाडीला स्पीड लागेल तीच गाडी मी पुसेगावच्या मैदानासाठी सज्ज करणार आहे. कारण डायरेक्ट आपण कोणता तरी नवीन बैलावरती प्रवास करणं कुठंतरी चुकीचा ठरेल असा माझा स्वतःचा अनुभव. कारण मी तुम्ही गेल्या वर्षी बघितलेला असेल की मी घरणिकीच्या राजाची आणि हरण्याची मायणीला गाडी पलवली, त्याच्या आधी दुसऱ्या बैलांची पण पलवली, तेही स्पेंडिंगमध्ये राहिलेले होते की हरणीच्या पैऱ्यासाठी. मला जो योग्य वाटला तोच मी पैरा घातला आणि पुसेगावचा मानकरी किताबाचा बनण्याचा प्रयत्न केला आणि ते सफल झाला.
दादा, पुसेगावचा मैदान म्हटलं ना, मानाचा मैदान आणि लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. आपला बैल त्या मैदानात कसा प्रथम येईल याच धडपडीत एक महिनाभर लोक असतात, तयारीमध्ये लागतात. कारण का नुसताच तिथे बैल नेऊन जमत नाही, तर त्या ताकदीचा बैलसुद्धा असावा लागतो. अशी प्रत्येकाची तयारी असते, जशी तुमची तयारी आहे.
काय बघा, महाराष्ट्र राज्यातून तर तिथं बैलं आहेत आहेत, परंतु दुसऱ्या राज्यातून पण तिथंशीन बैलं आहेत. त्याच्यामुळं जो तो प्रत्येक आलेला असतो प्रत्येकाच्या तयारीत. आता तुम्ही काही काहींच्या यूट्यूबमार्फत व फेसबुक व्हॉट्सअपमार्फत तुम्ही त्यांचे तयाऱ्या बघत असाल किंवा ते किती उत्सुक आहेत त्या मैदानासाठी, तसा तो प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीने बैल तिथं फायनलला कसा राहील हाच प्रयत्न करत असतो. मग त्याच्यामुळं मी कुठेशीन तरी एक महिना आधीच त्याची तयारी चालू केली आणि अजून पण काही दिवस बाकी आहेत, त्याच्यात मी कुठेशीन तरी सराव करून बैलाला कोणता बैल मला योग्यरित्या ठरेल हाच बघून मी हे करणार, त्याच्यामुळं काही अडचण येणार नाही.
नक्कीच दादा. आणि दादा, मी आता नुकताच ऐकलं ते खरं आहे का? म्हणजे हरण्याने, आपल्या harnya बैलाने जितके जितके अंगावरती गुलाल होते आणि जे जे गाड्या वगैरे ते काय होते ते तुम्ही देण्यात आलं काय म्हणजे नक्की काय?
नाही, देण्यात म्हणजे बघा, दिले ते मी काही लोकांना कोणाला बाहेरच्या माणसांना नाही दिले.
हम्म,
कुठेशीन तरी एक बैलाची मेहनत म्हणजे हरण्याची मेहनत करणारी त्याच लोकांना दिलेली आहे.
हम्म,
आता जी पहिली गाडी मी जी दिली नाशिकला, तो स्वतः मालक होता, तर कुठेशीन तरी त्या एक मालकाला समाधान मिळावा की बाबा आपण जरी बैल दादानं विकला पण दादाने कुठेशीन तरी आपल्यापासून त्याला दुरावा केला नाही, तर ती गाडी मी मानाची गाडी जी होती ती त्याला सुपूर्द केली.
हम्म. हा.
त्याच्यानंतर दुसरी गाडी जी तशी साताऱ्याला बंडू नाना म्हणून असायची, त्यांच्याजवळ बैल सांभाळायला असायचा, मी त्यांना एक गाडी तिथं ठेवून घेतली, कारण सगळ्याच बक्षीसाचा हावभाव आपल्याला नको. आणि तिसरी गाडी जे माझ्या फार्म हाऊसवरती एक आदिवासी हरिमामा म्हणून राहतात, त्यांच्या मुलाला गरज होती, तर मग मी एक त्यांना दिली. आणि तीन गाड्याही आमची वाटप झाली, कारण पैरकरी जो असतो तो तो ठेवून घेतो किंवा आपल्याला मग त्याच्यात एक मानगरचा वादलवाले झाले, त्याच्यानंतर nimbalkar साल झाले, अशा 2-3 गाड्या आमच्या त्या वाटपमध्ये म्हणजे दोघात 50-50मध्ये लेनदेन घेऊन ते आमच्या वाटप झाल्या.
दादा नक्कीच. आणि उगाच तुम्हाला दिलदार मनाचा माणूस म्हटलं नाही जात आणि एका मुलाप्रमाणेच आपल्या बैलाची काळजी घेत असता. दादा बोलताना थोडंसं हे होतंय, कारण का आता तुम्ही नाव घेतलं nimbalkar सरांचं आणि मित्रांनो <laughs> तुम्हाला आठवत असेल की इथेच हीच जागा होती जेव्हा बोनोले अड्ड्यात 2 शर्यती होत्या आणि nimbalkar सरांची आपण बाईट घेतली होती, तेव्हा हेमंतदादा फुलोरे सुद्धा होतं.
हीच जागा.
तर दादा आज ती व्यक्ती नाहीये आणि असं काय वाटतं बैलगाडा क्षेत्राला एक मोठा माणूस एक जो बोलतो ना, तो जर बैलगाडा मैदानात उभा असला तर शर्यती बघायला आणि तो अनुभव घ्यायला खूप मजा यायची, कारण त्यांचं वक्तव्य स्पष्ट असायचं. काय बोलतो तुम्ही?
nimbalkar सर म्हणजे असं एक व्यक्तिमत्व होता की तो नवीनच या क्षेत्रात आला होता आणि कुठेशीन तरी त्यांनी भरपूर मोठी खरेदी करून त्यांनी या क्षेत्रामध्ये लवकर नाव लौकिक केला होता की nimbalkar सर या नावाला. आणि त्यांनी कुठेशीन तरी मग आपलाही harnya चांगल्यापैकी पलत होता, त्याच्यामुळं आमच्या दोघांची दोस्ती प्रत्येक मैदानात आम्ही एकामेकाला विचारणा व्हायची. त्याच्यानंतर नाही नाही करता एक एक 5-5 6-6 दिवसांनी आमच्या दोघांचे कॉल होते, कोणाच्या मैदानाला कोणाचा, 2-3 वेळा त्यांना पैरही दिले. पण कुठेशीन तरी माझ्यासारखा एक निर्णय त्यांनी घेतलेला होता की मी वायदी घेणार नाही. पण त्यांनी परिस्थिती बघितली की त्याच्याकडनं कोणी लोकांनी वायदी घेतली, ती तुम्ही यूट्यूबच्या मार्फत पण बघत असाल की तो बोललेला होता. मग त्यांनी विचार केला की चांगली चांगली मोठाली लोकं आहेत, मग त्यांना आपण फुकट का द्यायचा, आपला टेम्पो भाडा का भरायचा, या बेसवर त्यांनी त्याची वायदी चालू केलेली होती. पण त्यांनी ह्याच जागेवरती माझ्या मांडीवर हात मारून त्यांनी सांगितला होता की एक व्यक्ती बोलतो माझ्याजवळ अशी बसलेली आहे, म्हणजे तो मी माझं नाव घेतला की तो वायदी घेत नाही. आणि आता त्यांनी माझ्या तर मांडीवर हात मारूनच त्यांनी सांगितलेला होता, तर त्याचा मी हा शब्द मी माझा harnya जो परत आहे तो परत तरी वायदी घेऊन तो त्याला दुखवेल असा शब्द मी तो परत भेट करणार नाही.
नक्कीच, म्हणजे दादा मार्फत त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली असेल की दादा जोपर्यंत त्यांच्या दावणीला harnya आहे तोपर्यंत तरी तो वायदी घेणार नाही. आणि वायदी का दादा, आता दादानी nimbalkar सरांनी स्पष्ट केलं होतं, जर माझा बैल पळतोय आणि वायदी कोणाकडून घेतो आपण, मी म्हणजे nimbalkar सर ज्यांच्याकडे देण्याची ऐपत असेल त्यांच्याकडं, गरिबांकडनं अजूनपर्यंत तरी nimbalkar सरांनी वायदी घेतलेली नाही आहे. आणि आज ते नाहीत तर थोडीशी कमी कुठेतरी आपल्याला जाणवते. पुसेगावचा मैदान होतोय आता, त्याच्यानंतर तुम्ही एक नवीन बैल घेतलाय, खरेदी केलाय, त्याचं नाव shiv आहे.
हो,
तो आता इथे नाही, तो कुठे आहे दादा आणि त्याची खरेदी कशी झाली?
त्याचं नाव रावले आहे, जो मालकांजवळ असताना.
हा.
पण मी वसुबारसला दिवाळीमध्ये त्याची खरेदी केली, वार होता सोमवार, तर त्याच्यामुळे मी कुठेशीन तरी तो रावल्या असा कुठेशीन तरी एक विचित्र नाव येतो. म्हणजे विचित्र म्हणजे आता त्याच्या जन्मात ठेवलेला नाव तो त्यांनी मालकाने आवडला म्हणून ठेवला, त्याला नाही, पण कुठेशीन तरी आपल्याजवळ आल्याच्या नंतर त्याला काहीतरी बदल असावा, तर मी त्याला रावल्या म्हणून पण एक shiv म्हणून त्याला उर्फ नाव मी त्याला कनेक्ट केला आणि shiv नाव हा मला आवडला कुठेशीन तरी भोलेनाथाचा आशीर्वाद, भोलेनाथाचा नंदी या नावाने. आणि मी त्याला आणून इथेशीन मस्तपैकी एक 20-25 दिवस मी त्याला खुराक, चांदी चारा सर्व व्यवस्थित माझ्या देखभालीत केला. आणि मी आता मागच्या वेळेला हरण्याच्या जोडीला त्याला पिसारवे फाटीला फेराही मारला. चांगल्यापैकी हरण्याला तरी मी बांधून म्हणजे गाडी बांधलेली होती, पण मला आता असं वाटतं की पुढच्या वेळेला हरण्याची गाडी बांधायची वेल shiv येऊन देणार नाही.
नक्कीच. आणि harnya आणि आता शिवचा फेरा पण झाला होता, खूप छान गाडी पळाली. कुठे झाला होता तो?
हो, तो पिसारवे फाटीला केला. आणि तुम्हाला बोललो ना की मी नवीनच आता वासरू आहे आपला, तर तो आणि 1,10,000 किमतीचा वासरू, तर तो हरण्याच्या जोडीला कसा पळेल याचा अंदाज आपण डायरेक्ट घेऊ शकत नाही. तर वापस 1.25 महिना तो बैठी, मग त्याच्यामुळे मी हरण्यावरती गाडी बांधली ती आणि त्याला फेरा दिला. पण मला त्या फेऱ्यात एवढा अनुभव आला की पुढच्या वेळेला किंवा अजून 1-2 फेऱ्यांना हरण्याला गाडी बांधण्याची वेल तो येऊन देणार नाही.
दादा, तुम्ही जी काही रक्कम असतात ती काही रक्कम ती जी असतात ती सरळ सांगायचं असेल तर मला एक बोलायचं की राहुल्या, ज्याचं नाव ते राहुल्या होता आणि आता तुम्ही आणल्यानंतर shiv ठेवला, पण कोणताही बैलगाडा मालक कोणताही खोंड किंवा बैल घेताना काहीतरी विचार करून काहीतरी बघून घेतो, असं तुम्ही shiv म्हणजे राहुल्यामध्ये काय बघितलं?
रावल्यामध्ये काहीच नाही. रावल्या हा खासदार केसरीला चौधरवाडीला त्यावेळेस तो 40व्या फेऱ्यामध्ये पळाला.
अच्छा.
एक छत्रपती संभाजीनगरची गाडी होती व्हाईट टोक्याची, ती गाडी मी नेहमी ज्या वेळेस मैदानात असतो तेव्हा मी पळताना बघतो. त्या गाडीला तो घासून म्हणजे फक्त एक 3 ते 4 फुटांनी त्या रावल्याची गाडी मार खाल्ली. पण मला तो वासूर होता त्यावेळेचा आदात. मी त्या मालकांना मागणी केली तर मालकांनी थोडीशी किंमत मला माझ्या हिसाबाच्या पलीकडे सांगितल्यामुळं मी त्याला थांबून घेतला. पण त्यांच्याशी मी संपर्कात असल्यामुळं त्यांनी मला आवर्जून पुढच्या वेळेला त्यांनी फोन करून सांगितलं की दादा तुम्ही बोललेल्या किमतीत मी तुम्हाला वासरू देतो, कारण वासरू हा हरण्याच्या दावणीला जर जात असेल तर कुठंतरी आमचं नाव होईल. यांनी आम्हाला फक्त एक प्रेमाने त्यांनी व्यवहार केलेला, पैशाने नाही केला.
दादा, आता harnya, लोकांना harnya खूप आवडतो आणि आता मुंबईच्या शर्यती तर सुरू होत आहेत, म्हणजे पूर्णपणे सुरू झाल्या नाहीत, तर आता काय कसं काय नियोजन मुंबईचं? कारण पुसेगावचा मैदान तर आता 27 डिसेंबर, अजून एक महिना समजायचा आहे आपण.
नाही, मुंबईच्या मैदानाला आता मी त्या दिवशी बिंजोरचं नाव भुंगाच्या जोडीला दिलेला होता आणि भुंगावरती संदीप बैमाले यांची गाडी फिरली पण होती, संभाजीनगरचा अर्जुन आणि त्यांचा छोटा राणा. पण काही कारणास्तव म्हणजे तिथं गर्दी जास्त असल्यामुळं ती गाडी आमची सुटायला थोडासा उशीर झाला. मग बैलांना कुठेतरी दुखापत नको या हिशोबाने आम्ही संदीप माली आणि मिलिंद शेठ भुंगाचे मालक यांनी समजवत त्यांनी ती शर्यत कॅन्सल केली आणि आम्ही प्रेमाने कॅन्सल करून मैदानातून निघून आलो.
नक्कीच मित्रांनो, या विषयावरती मला एक हात घालायचा आहे. तो जो निर्णय होता मालकांचा योग्य निर्णय असतो. मित्रांनो, काय असतं माहिती आहे दादा, अंधार होतो, एकतर आपला बैल हरूही शकतो, जिंकूही शकतो, पण मोठी गोष्ट असते रिस्क. अंधारामध्ये बैलांना दिसतो नाही दिसत, ती रिस्क आपण का घ्यायची? ते कॅन्सल केलेलंच बरं वाटतं. पण काही लोकांना असं वाटतं, ते बोलतात, ट्रोल करतात की हा घाबरून किंवा असं. अशा वेळेस तुम्ही त्यांना काय मेसेज द्या?
नाही, मॅसेजचा सवाल आहे बघा, हे असं कोणी जो माझ्यावरती संदीप मालीनी ज्या वेळेस नाव फिरवला म्हणजे भुंगावरती, त्यावेळेस त्यांनी त्याच्या कॉन्फिडन्समध्येच नाव फिरवलं का आपण भुंगाची गाडी मारू शकतो आणि आम्हालाही विश्वास होता का आम्ही त्यांची मारू शकतो. हे खेळ आहे, एकामेकाची नावं दिलेली असतात. ज्यावेळेस समोरचा हिंमत करतो तर त्या हिंमताला पण ती दाद दिली पाहिजे. तर या पद्धतीनं आमची गाडी झाली. पण कुठेशीन तरी आता काय करतात, टेम्पोवाले आहेत, हे जिथं बैल आवरण्याची जागा असते तिथंच टेम्पो लावतात. तर तो टेम्पो तिथं लावण्याचा दृष्टिकोन रॉंग आहे, कारण बैलं ही मोठाली स्पीडची बैलं आवरत नाही. आता तुम्ही बघितलं असेल भरपूर बैलांना तिथं दुखापती झाल्या, मग त्याचा नुकसान कोणी भरून द्यायचा? टेम्पोला काही ठीक आहे 1500-500चा खर्च होईल, पण आपली 50 लाखाची वस्तू आपली जर कुठेतरी डॅमेज झाल्याच्यानंतर ते कोणी मग मालक कुठेतरी तो पस्तावतो. तर त्या आवर्जून तिथं गाड्या कोणी लावू नये, हीच माझी सर्वांना हे राहील.
नक्कीच दादा, आता मी मुलाखत इथेच थांबवतो. आणि पुसेगावचा मैदान म्हणजे harnya तिथे दिसलं तर लोकांच्या चाहत्यांची गर्दी असते, कारण का सर्वांना माहिती आहे, जसे बकासूर झाला, आपला मथुर झाला, sarja झाला, harnya ही नामांकित ताकदीची बैल आहेत. याच्यातला टॉपमध्ये येणार म्हणजे येणार, आणि फक्त त्यांची नजर एकच असते, या टॉपमध्ये गाण्याचा प्रथम क्रमांक कोणाचा येणार, जो आपल्या हरण्याने मागच्या वर्षी केला होता. या वर्षी तुम्हाला काय वाटतंय?
नाही, या वर्षीचा आता बघा, मी माझे जे प्रयत्न आहेत ते मी टॉपमध्ये येण्यासाठी केलेले आहेत, कारण आपण तिथला मान भेटणं म्हणजे लय मोठी भाग्याची गोष्ट आहे. आता गेल्या वर्षी कुठेशीन तरी आपण नवीन होतो, पण नवीन असताना सुद्धा आपल्या हरण्याने ताकद लावली, कुठेशीन तरी एक सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आणि तो गुलाल हरण्याच्या आणि मालकाच्या डोक्यावरती पडून तो मानकरी झालो. यावर्षी कोणावरती सेवागिरी महाराज आशीर्वाद देतात आणि कोणाचा नंदी ताकद लावतो हे शेवटला आपण बोलू शकत नाही, कारण सर्वांचेच नंदी आहेत, हे आवडीचे आहेत. जिथं 2000 नंदी पलाला असतात तर ते 2000 नंदी त्या सेवागिरी महाराजांच्या मैदानाचे कॅपेटेबल आहेत. त्याच्यामुळं आपण त्यांना कोणाला दुभावना देऊ शकत नाही. जसे माझे आहेत तसे तेही माझेच आहेत.
आपल्या बैलगाडा प्रेमी प्रेक्षकांना, तुमच्या चाहत्यांना आणि आपल्या harnya बैलाच्या चाहत्यांना जाता जाता काय मेसेज द्याल?
नाही, मी हेच मॅसेज देईन की आता येणारा जो पुसेगावचा मैदान आहे त्याच्यात सर्वच नंदी राहतील आणि कोणाच्याही नंदीची निश्चित वावा करू नये, कारण तिथे ज्याच्या सेवागिरीचा आशीर्वाद असेल तोच त्याला भेटेल आणि सर्व प्रेक्षकांनी त्या मैदानाचा लाभ घ्यावा हीच विनंती राहील.
सो चला मित्रांनो, दादांनी छान मुलाखत दिली आणि काही गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेतला, शिवबैलाबद्दल जाणून घेतला, harnya बैलाबद्दल जाणून घेतला आणि इथेच nimbalkar सरांची आणि दादांची मुलाखत घेतलेली. ही खंत आहे ना मनात नेहमी राहणार आणि जोपर्यंत बैलगाडा क्षेत्र आहे ना तोपर्यंत nimbalkar सर असणार म्हणजे असणार, त्यांचं नाव येणार म्हणजे येणार. सो चला मित्रांनो, चला तयारी करतायत harnya बैलाची आणि त्याचा सराव चालू आहे आणि मुख्यत्वे दादा अशा प्रकारे देखभाल करतात की पुसेगावचा मैदान होण्याआधी त्या बैलाला तडीच तोड बैल भेटेल, त्याच बैलासोबत harnya पळायला भेटणार. कोणता तो माहिती नाही, पण तो तेव्हाच समजणार आपल्याला, त्या मैदानातच समजणार. सो वाट पाहूया 27 डिसेंबरची. सो बघितलं ना मित्रांनो, हरण्याची कारकिर्दी काय, छोटा मोठा बैल नाही, खूप मोठा आहे, खूप मोठा नाव आहे आणि खूप मोठी कारकिर्दीचा हा उदाहरण आहे मित्रांनो.